राजकीय सामाजिक शैक्षणिक पाणी नगरपालिका प्रशासन या प्रकारही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही किंवा त्यांचं काम दिसत नाही पाईपलाईन था एक पाणी येतं आणि बीडला एक रांगे पाणी पुरवण्याची योजना झाली त्या दोन्हीतून पाणी येतो तरी बीड शहराची पाणी उपलब्ध होत नाही लोकांना लोकांना खूप त्रास होतोय लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाला पाणी पाणी तहान भाव होत आहे मग आता कसं आंदोलन केलं तुम्ही नेमकं या ठिकाणी नगरपालिकेला धिक्का करण्यापासून नगरपालिकेला मडक्याचं तोरण बांधलंय आणि बोर्ड लोकांना पाणी प्यायला नाही या स्वरूप याच्यासाठी माडके फोडून नगरपालिकेला जाग घ्यावी यासाठी शिवसेनेने घोषणा देऊन त्यांना जागेसाठी डबडं वाचून त्यांना भट्टे करून त्यांना आवाज उठवण्यासाठी आम्ही ठिकाणी पण या आंदोलनाला उशीर झाला असं वाटत नाही कुठं कारण कर महिनाभरापासून पर ही परिस्थिती आहे नाही भैया या ठिकाणी शहरात आज कुणीही आंदोलन करायला पुढे आलेलं नाही आणि शिवसेना हा एकमेव प्रमुख पक्ष आहे की ज्या या ठिकाणी लोकांच्या भावना जाणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपलब्ध झालेला आपण जर पाहिलं तर पालकमंत्री असतील स्थानिक आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील पाणी पुरवठा करून लवकरच पाणी पुरवठा सुरू आहे तरी राशी आश्वासन देत आहेत पाणी टंचाईचा सामना करावा लागतो कुठेतरी भुलताबा देण्याचा प्रयत्न सुरू एकदम बरोबरचे भुलताबा देऊनच वेळ मारून देण्याचा प्रयत्न करतायत पण या ठिकाणी सर्व लोक लक्षात येत आपल्याला हे सर्व लोक भूलताबा देत आहेत आणि वेळ भागवण्याचा प्रयत्न करत आहेत ठीक आहे